आज आम्ही आणि आमचे ध्रुव चाललेलो आहे पोलिओचा डोस घ्यायला. ध्रुव, टाटा कर. फाईल द्या आमची फाईल. हा धरा, करा गाडी चालू.
आरसा.
टाटा कर, टाटा म्हण, tata bye Bye.
Tata bye.
रस्त्यात मला अजून एक महामित्र भेटला दत्ता. तो पण त्याच्या पुरीला पोलिओचा डोस पाजायला चालला होता. मग आम्ही आलो मराठी शाळेत.
इकडे इकडे
ध्रुवा तिथं उतरले उतरले आमचं टाबर डोस घ्यायच्या आधी गेलं देवाच्या पाया पडायला. संस्कार हो, दुसरं काय. मग आम्ही छापके साथ निघालो डोस घ्यायला. जास काय बोल डेअरिंग बाज पोरे. चॉकलेट देऊ राहिले, जाय चॉकलेट घे, जाय घे त्यांच्याकडून घे. अरे वा, पण थोड्याच वेळात ध्रुवाला अंदाज आला की इथं काही चॉकलेट भेटणार नाही.
काय नाव आहे तुझं?
डन.
नाव काय आहे?
आम्हाला आधीच कळलं होतं का दाल में कुछ काला आहे. मग आम्ही लागलो पळायला.
इकडे.
इकडे मम्मम घे, मम्मम मम्मम.
इकडे बघ, इकडे. चॉकलेट चॉकलेट
जावा या चात्र्याला कळलं का ते मम्मम नाहीये.
ये इकडे.
नाही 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 नाही, चीटिंग करताय तू. बस.
बाय.
आणि मग आता आम्ही आलेलो आहे घरी. आणि ते काही का ना, पण ह्यो पोलिओचा डोस आहे ना, हा घेतलाच पाहिजे. कारण सचिन तेंडुलकर, अमिताभ बच्चन यांच्यासारखे शहाणे सुरते माणसं म्हणलेले, दो बूंद जिंदगी के.
तारे जमीन पर.